<laughs> No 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 no.
मला माहितीच होतं तू असणार आहेस. मला स्वतःला रोज आरशात बघायचा स्वतःला कंटाळा येतो. हा चेहरा.
ती टीम ठरली होती. I was the last person to get casted.
माझी स्वतःची खूप इच्छा होती की मानसीनी अभिनय करावा. तीन चार सिनेमाच्या निमित्ताने एकत्र येणार असं चाललं होतं, पण ते झालं नाही. पण मला एक प्रकारे बरं वाटतं, कारण त्या ते सगळे चित्रपट ना लावणीवरती होते.
पण जे कमवलंय ते you know खूप स्थिरपणे जपणं हे जास्त अवघड असतं. असे जबरदस्तपासून ते सकाळ तर होऊ द्या हा जो प्रवास आहे ना,
मी नाटक नाही करत, कारण मला खूप प्रयोग केले की कंटाळा येतो. त्याच्या
नमस्कार, मी दीपिका तुमचं स्वागत करते Marathi Chaskaवर. सकाळ तर होऊ द्या हा नवा चित्रपट आपल्या भेटीला येतोय आणि त्याच निमित्ताने Subodh Bhave आणि Mansi Naik ही फ्रेश जोडी आपल्याला बघायला मिळणार आहे. कसे आहात तुम्ही दोघेही?
धमाल मस्त,
कसे वाटतोय?
खूप सुंदर आणि छान दिसताय. First of all
thank you.
Thank you, thank you so much.
काय सांगाल, जेव्हा पहिल्यांदा कळलं की तुझ्यासोबत सुबोध दादा आहे आणि सुबोध दादा तुला कळलं जेव्हा मानसी आहे, पहिली रिॲक्शन काय होती?
सांग बघू.
नाही तू <laughs> नो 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 नो.
मला मला माहितीच होतं तू असणार आहेस, तुला पहिल्यांदा.
हो, ते ते ॲक्च्युली हां, त्याला माहिती होतं. अं, मला हे सांगायला आवडेल की सगळी टीम ठरली होती. I was the last person to get casted. मी सगळ्यात लास्ट आले. अं, मला खूप भारी वाटलं. अगदी पुणेरी शब्दात सांगायचं झालं तर मला प्रचंड आनंद झाला, जो माझ्या चेहऱ्यावर दिसतोच आहे. आणि बाकी तर आज ट्रेलर लॉन्च आहे, सो व्हेरी इमोशनल.
मानसीचं कास्टिंग नेमकं कसं झालंय?
मला असं वाटतं की आम्ही एक असा चेहरा बघत होतो की बऱ्याच वेळेला काय होतं की तुम्हाला एक सरप्राईज लागतो एका सिनेमामध्ये, आणि तो सरप्राईज एखादा ॲक्टरच तुम्हाला देऊ शकतो की बऱ्याच वेळेला त्यांनी त्या प्रकारचं कधी काम केलेलं नसतं, तेव्हा तो तुम्हाला देऊ शकतो. जेव्हा त्याच्याकडनं वेगळ्या गोष्टींची अपेक्षा असते पण वेगळ्या गोष्टींसाठी त्याला कास्ट केलं जातं, तेव्हा तो करतो आणि त्याच्यामुळे मुळात त्याच्यामध्ये पोटेन्शियल असतं. त्यामुळे आलोक, नम्रता यांच्या डोक्यात होतंच आणि ते सतत समोर येत होतं. आणि ऑफकोर्स माझी स्वतःची खूप इच्छा होती की मानसीनी अभिनय करावा. डान्स असतोच, पण ज्याच्यासाठी ती इंडस्ट्रीमध्ये आली, ज्याच्यामुळे ती इंडस्ट्रीमध्ये आली, तो अभिनय होता, त्यामुळे तो तिने करावा. चांगल्या चित्रपटाचा भाग तिने व्हावा अशी माझी स्वतःची खूप तिचा मित्र म्हणून अनेक वर्ष इच्छा होती. त्यामुळे फायनली आमच्याकडे मध्ये आम्ही तीन चार सिनेमाच्या निमित्ताने एकत्र येणार असं चाललं होतं, पण ते झालं नाही. पण मला एक प्रकारे बरं वाटतं, कारण त्या ते सगळे चित्रपट ना लावणीवरती होते आणि पुन्हा ते तेच झालं असतं की मानसी म्हटल्यानंतर लावणी आली, ती म्हटल्यानंतर डान्स आला.
ओ हां,
तर मला असं वाटतं की ते सगळं सोडून एका चांगल्या कथेचा, एका चांगल्या व्यक्तिरेखेचा तिने भाग व्हावा असं मनापासून वाटायचं. ते या चित्रपटाच्या निमित्ताने जुळून आलं आणि तिने खूप सुंदर काम केलं आहे. त्यामुळे मला आनंद होईल की तिला अभिनेत्री म्हणून लोकं बघतील आणि तिच्या कामाच्या प्रेमात पडतील. नाचाच्या आहेतच, पण कामाच्या प्रेमात पडतील.
नक्कीच. भरभरून कौतुक होतंय.
हो.
हे अ, काय अवॉर्ड सारखं वाटतंय की काय नेमकं?
<laughs>
आता मानसी क्लाउड नाईन वर आहे का?
नाही, मी पहिलीच होते, पहिल्यांदाही होतेच, अजूनही आहे. इनफॅक्ट मी आता नाईन क्रॉस केलेला आहे असं मला वाटतं. सी, इंडस्ट्रीमध्ये काम करणं हे अवघड आहेच, पण जे कमवलंय ते You know खूप स्थिरपणे जपणं हे जास्त अवघड असतं असं मला वाटतं. मी ज्याच्यासाठी you know introduce झाले होते, ते जेव्हा मोठ्या पडद्यावरती एका कलाकाराचं जेव्हा नाव येतं ना इंट्रोड्युसिंग, तर ते जबरदस्तपासून ते सकाळ तर होऊ द्या हा जो प्रवास आहे ना, हा माझ्या वैयक्तिक आयुष्यात पण, खरं माझ्या आयुष्यात पण सकाळच झाली असं म्हणायला हरकत नाही आहे.
हम्म.
आणि ऑफकोर्स म्हणजे कोणाला कोणालाही हेवा वाटेल असा you know अशी टीम आहे, असा हा चित्रपट आहे, चित्रपटाचा कंटेंट आहे ज्यासाठी मराठी इंडस्ट्री ओळखली जाते. आणि सोने पे सुहागा असं होतं की he was there.
हम्म.
So अर्ध I think मी परीक्षा ग्रुप डी मी तिकडे पास झाले होते. बाकी मला मेहनत करायची होती कारण त्यांनी मला निवडलं आहे. सो मला त्यांना कुठेही रिग्रेट होईल असं वागायचं नव्हतं आणि मी सिन्सिअर काम करते, त्यामुळे मला माझ्या कामाने कामाला बोलवलं. So I am very happy.
बरं सुबोध दादा, तुम्ही इमेज ब्रेक करायचं अगदीच ठरवलं असं वाटतंय, कारण इथे इथे एकदमच पूर्ण लुक असा छान आणि त्याच्यानंतर अजून एक मूवी येतोय त्यातला एक वेगळा लुक, एक मालिका सुरू आहे त्यातला एक छान समर राजवाडे बघतोय, रोज भेटतोय. काय सांगाल, कसं प्रेक्षकांना एवढी ट्रीटमेंट द्यायला मिळते तुम्हाला?
मला स्वतःला रोज आरशात बघायचा स्वतःला कंटाळा येतो. हा चेहरा किती दिवस बघायचा असं मला पहिला उठल्यानंतर प्रश्न पडतो. मग काहीतरी वेगळं पाहिजे ना, किमान काहीतरी एक आधीच्या दिवसापेक्षा आज काहीतरी माझ्या आयुष्यात मी नवीन शिकलो पाहिजे, नवीन अचीव्ह केलं पाहिजे. तर तसंच मला व्यक्तिरेखांच्या बाबतीत वाटतं. एकच व्यक्तिरेखा मला सातत्याने करायचा भयंकर कंटाळा येतो, म्हणून मी नाटक नाही करत, कारण मला खूप प्रयोग केले की कंटाळा येतो. त्याच्यामुळे मला असं वाटतं की मला मी इथे आलो आहे अभिनय करायला आणि ज्या काही मी माझ्याकडनं घडलेल्या व्यक्तिरेखा असतील त्या प्रत्येक व्यक्तिरेखा एकमेकांपेक्षा वेगळ्या असाव्यात, हेच माझं स्वप्न आहे. आणि त्या प्रत्येक व्यक्तिरेखांचं सूर वेगळा असावा, आत्मा वेगळा असावा, दिसणं वेगळं असावं, असणं वेगळं असावं, चालणं बोलणं सगळं वेगळं असावं आणि तोच प्रयत्न आहे. त्यामुळे मला भीती नाही वाटत की मी एका वेळेस दहा लो जरी माझ्या गोष्टी चालू असतील, मालिका चित्रपट, तरी मला भीती नाही वाटत, कारण मला याची खात्री असते की मी एकसारखा दिसणार नाही आहे, एकसारखा असणार नाही आहे. त्याच्यामुळे सिरियलमधला तो समर वेगळा आहे, सकाळ तर उद्यामधला वेगळा आहे, येणाऱ्या आगामी बाबा नीम करोली चित्रपटातले बाबांची व्यक्तिरेखा खूप वेगळी आहे. त्यामुळे म त्याची भीती नाही. उलट मला मला ह्या लुकसाठी म्हणून मी आलोकचे, माझ्या दिग्दर्शकाचे आभार मानतो आणि ज्यांनी हे घडवलं आहे, सुभाष शिंदे आमचा मेकअप आर्टिस्ट, तर त्यांनी ज्या फिनिशिंग त्याला त्यांनी केलं आहे ना, त्याला त्याचं कौतुक आहे. म्हणजे याच्यामध्ये त्याचं कौतुक जास्त आहे, कारण ते इतकं नैसर्गिक आहे सगळं, इतकं नैसर्गिक वाटतं सगळं की त्याच्यामुळे त्याच्यात त्याच्या स्टेजेसमध्ये मला खेळता आलं. त्याच्या स्टेजेस आम्हाला दाखवता आल्या की तो जर एकटा आहे इतके दिवस तर त्याच्यात काय काय फरक पडला असेल तर त्या आम्हाला दाखवता आला. मानसिकरित्या ते माझं काम होतं, पण शारीरिकरित्या वर्ण दाखवणं हे त्यांचं काम होतं, जे त्यांनी अप्रतिम केलं आहे. म्हणजे हॅट्स ऑफ आहे त्या टीमला संपूर्ण.
नक्कीच. आणि दहा ऑक्टोबरला येत्या हा सिनेमागृहात चित्रपट प्रदर्शित होणार आहे, तर नक्कीच बघा सकाळ.
येस,
तर होऊ द्या.
सकाळ तर
<laughs>
Thank you.
thank you.
Thank you.